रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक 7 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात राहुरी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, आज राहुरी येथे कांद्याची आवक ही थोडी वाढलेली होती. 48,958 कांदा गोण्यांची आवक आज राहुरी येथे आली होती. राहुरी येथे एक नंबर प्रतीच्या 4530 गोण्या ह्या 1305 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकल्या आहेत. तर नंबर 2 प्रतीच्या 28,606 गोण्या 705 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेल्या आहेत. नंबर 3 प्रतीच्या 15,735 गोण्या 100 रुपयापासून 700 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकलेल्या आहेत. तर गुलटीचे बाजारभाव 100 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे निघालेले आहेत. मित्रांनो, काही अपवादात्मक गोण्याचे उच्च बाजारभाव आपण पाहूयात. आज राहुरी येथे 85 कांदा गोण्यांना 1705 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव निघाले. तर 11 कांदा गोण्यांना 2080 रुपये क्विंटलला बाजारभाव निघाला. 11 कांदा गोण्यांना 2100 रुपये क्विंटलला बाजारभाव निघाला. मित्रांनो, हे झाले उच्च बाजारभाव जे काही गोण्यांचे निघाले. आता आपण ज्या कांद्याचे भाव आता पाहिले, म्हणजेच 48,958 गोण्याचे भाव आपण पाहिले. मित्रांनो, यापैकी जास्तीत जास्त गोण्या ह्या 100 रुपयापासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेल्या आहेत. म्हणजेच 1 रुपयापासून 13 रुपये किलोपर्यंत बाजारभाव आज राहुरी येथे जवळजवळ 70 ते 80% कांद्याला हे निघालेले आपल्याला या रिपोर्टवरून दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.